पाहिलं असेल तर हे भाग्यश्री हॉटेलचे जे आहेत, भाग्यश्री हॉटेलचे जे सर्वेसर्वा आहेत, जे थोरात म्हणून आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सागर पाणी आणि प्यायला
आता हे सगळे लोक जे तुम्हाला दिसत आहेत ना, सेल्फी काढतायत. आता सेल्फी काढण्याचं कारण एवढं आहे की जे हॉटेल आहे ते की तुळजापूरपासून माझ्या मते 2 किलोमीटर अंतरावरती हॉटेल होतं आणि सोशल मीडियाचा वापर करून त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, आपण आता महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा देशभरामध्ये या भाग्यश्री हॉटेलचं नाव जे आहे ते पूर्ण लांबपर्यंत नेले. त्यांचे हे मालक आहेत. ह्यांचा जर राहणीमान पेहराव जर पाहिला तर अतिशय साधेपणामध्ये राहतात. काय सांगाल, आज एकूणच आम्ही गर्दी पाहिली, इथं लोकांच्या प्रतिक्रिया घेतला, हे मिळालेलं यश आपल्याला कसं वाटतंय?
चांगला आहे, यश मिळालं म्हणजे सगळ्या गिऱ्हाईका पाय ह्याच्या पाय आहे सगळ्या.
बोल.
म्हणजे कसं आहे आता सगळ्या गिऱ्हाईकाचा पाठिंबा भरपूर आहे, चाहते भरपूर आहेत.
मी चालू आहे, पलीकडून कॅमेरा चालू आहे, 2 मिनिट थांबा ना.
नंबर 1 मध्ये चालू आहे. गिऱ्हाईकाचाही परिस्थिती चांगला आहे, क्वालिटी क्वांटिटी देता म्हणून येतंय गिऱ्हाईक. थोडी गडबडीत आता गर्दी असल्यामुळे थोडं मागं पुढं होतंय, नाराज बी होत्यात काय, तरी पण साथ सोडत नाहीत. नाराज बी झाले तरी सगळ्यांचं समाधान जेवण होतंय. मटण रसा क्वालिटी भेटते म्हणून तुम्ही बघू शकता गर्दी भरपूर आहे.
बाबा, तुमचं शिक्षण किती झालं? बाबा तुम्ही असं या, तुम्हाला यायचं तर असं या, तुम्ही शिक्षण किती झालंय तुमचं?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही, अंगठा छापावा.
आज आपण जर सोशल मीडियाचा जर वापर बघितला तर अनेक लोक त्याचा दुरुपयोग करतात. कुणाचं चॅनल हॅक करणं असेल, कुणाच्या वेबसाईट हॅक करणं असेल, पण तुम्ही जे सोशल मीडियाचा वापर केलाय हे अगोदरपासून करत होते का कसं करत होते?
नाही नाही, जसं हे हॉटेल चालू केलंय तसं आमच्या घरचे म्हणल्यापासूनच चालू केलं आपण. त्याच्या आधी नाही, आपल्याला कळतच नव्हतं. तर मी रील सध्या घेतो तशी सोडून देतो, मला त्यातलं बी कळत नाही जास्त.
पहिलं रील्स करत होते?
नाही नाही, अजिबात नाही, काय नाही काय नाही.
कसा आहे तुमचा आजचा बेत कितीचा आहे मग? बाबा तिकडेच हेच चालू आहे, माझी बातमी चालू आहे, 2 मिनिट थांबा ना.
आता आज आपण 12 बकरी कापल्यात.
आज 12 बकरी कापल्यात. हे यशाबद्दल काय वाटतं एकूणच कसं? आता तुम्ही तर फॉर्च्युनर घेतली, मध्यंतरी तुमच्या हॉटेलवरती हल्ला करण्यात आला, तर आपण FIR वगैरे केलात, ह्या सगळ्यानंतर कुठंतरी खचल्यासारखं वाटतं?
अजिबात नाही, पब्लिक खचूनच देत नाही मला. महाराष्ट्राची जनता आज भारत संकट असल्याने माझ्या असं वाटतं की अख्ख्या भारताची संख्या माझ्या संकट असल्यामुळे खचून जाण्याचं मला काहीच नाही. असे किती बी येऊन करून जाणार आहेत, मुदावून करत्यात, हॉटेल बंद पडावं, ही माणूस कसा वरी चाललाय, याची कशी परिस्थिती व्हायला लागली म्हणून कर्जाय जातात, पण काय त्याला फरक पडून देत नाही पब्लिक. आज बाहेरून बाहेरच्या भरपूर गावातून पब्लिक येऊन जेवण वगैरे जाऊन फोटो काढून, फॅमिली असन या बारके असत्यान, जवान असत्यान, म्हातारे असत्यान, फार पोरं येऊन माझ्यापाशी येऊन सेल्फी वगैरे काढून सगळा पर्स देऊनच चालत्यात.
बाबा स्वप्नात ह्यांची जर देहबोली बघितली तर ह्यांना बघून तरी वाटणार नाही हॉटेलचे मालक आहेत. मला सांगा, स्वप्नात तरी वाटलं होतं आपण फॉर्च्युनर घेऊ?
नाही नाही, सपना तर वाटलं नव्हतं, पण कष्ट आणि जिद्द ही सगळ्याला वरी बसवते, ही सगळं खरं आहे. कारण कष्ट केल्यावर सगळं होतं. आज नवरा बायकोने इतकं कष्ट केलंय की आम्ही स्वतःच्या जीवावर फॉर्च्युनर घेऊन धावली आज कष्ट करून.
एखाद्या गरीब व्यक्तीनं फॉर्च्युनर घ्यायची नाही म्हणतात, पण आम्ही घेऊन धावले, कष्ट केल्यावर सगळे घेऊ शकतो.
एकूणच महाराष्ट्रातल्या उद्योजकांना, मराठी उद्योजकांना, खास करून मराठी उद्योजकांना काय सांगाल?
एकच सांगणं आहे की आपण धंदा पाणी केल्यावर पैसे कसे टिकून राहत्यान, आपण पुढे व्यवसाय कसा चालू करू. जरा पैसे आले की आपण जरा माजल्याने करतो, गलत नात पाणी लागतात. कोण दुबई जा, कोण इकडं जा, कोण तिकडं जा, कोण फिराय जा, कोण थिएटर जा, कोण बाहेर जा. ती म्हणा ना, आजच्या बी जवान पिढीला माझं एकच म्हणणं आहे, काहीतरी व्यवसाय करा, व्यवसाय करून पुढे चला. आई बापाचं नाव कसं कमवून होईल त्याला प्रोत्साहन द्या. एखाद्या आज आपण पोरगी लग्न केलेलं असते, आज त्या पोरीला छेड करतात, ती काय करून आपण व्यवसाय करून आपल्या बायकोला समजा, आई बापा समजा, आपल्या सासू सासऱ्याचं नाव कसं कमवून होईल ते करा. आजच्या जवान पिढीला ते सांगतो आपण.
मला सांगा, दुबईमध्ये एका व्हिडिओ कंटेंटरनं तुमचं नाव घेऊन दुबईमध्ये देखील व्हिडिओ हे कंटेंट बनवणारे लोक आहेत, दुबईमध्ये तुमचा भाग्यश्रीचा डंका गाजतोय, वा अभिमान वाटतोय?
अभिमान म्हणजे भरपूर अभिमान आहे.
<laughs> हां.
आज धाराशिव जिल्ह्याचं नाव आणि तुळजापूर तालुक्याचं नाव बाहेर देशात गाजतंय. ह्याच्या पलीकडे काहीच नाही. आपल्याला धाराशिवचं नाव आणि तुळजापूरचं नाव ऑल इंडियामध्ये झेंडा दणकोणार म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीवाला दणकोणार म्हणजे दणकोणार. आज महाराष्ट्रात फक्त धाराशिव जिल्ह्यातलं एकच टॉपचं हॉटेल म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री आहे.
दादा, हॉटेलच्या कॉम्पिटिशनमध्ये भरपूर कॉम्पिटिशन होतं. मध्ये मध्ये तिरंगा हॉटेल, भाग्यश्री हॉटेल आणि ते लातूरचे जलपरी हॉटेल, असे काय 2-4 आणि 77 77 हे 2-4 हॉटेल आहेत. ज्यावेळेस तुमच्यावरती हल्ला झाला मात्र हे सगळे लोक तुमच्या बाजूने बोलायला कसं वाटलं त्यावेळेस?
ना ना, चांगली गोष्ट आहे. सगळ्या हॉटेलवाल्यांना माझ्यावर होऊ द्या, त्यांच्यावर होऊ द्या, पण प्रत्येक हॉटेलवाल्यांना सगळ्यांनी एक राहूनच राहायला पाहिजे. कसं आहे, आज आपल्यापाशी गिरायक सगळे चांगले येतात. कोण खोडील करणार असतं, कोणाचं हॉटेल फोडतंय, कोण दारू पिऊन मुदावून धिंगाणा करतंय, कोणाचा धंदा कमी असतंय, ते हॉटेलवाला मुदावून पाठवलं जातंय. पण माझं काय म्हणणं आहे, आपण क्वालिटी द्या, क्वांटिटी द्या, आपला बी धंदा वाढेल, पण खोड्या करण्यात काय उपयोग नाही.
तुम्हाला थांबवण्यात मला वाटत नाही की एवढी गर्दी जमा झाली आहे. तुमचा डायलॉग काय होता आम्हाला एकदा सांगा.
हॉटेल भाग्यश्री नाद करतो का, जेवायस लागतं हॉटेल भाग्यश्री.
ह्यांच्या मागची पब्लिक पाहून तुम्ही ह्यांच्या मागची पब्लिक पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की भाग्यश्री हॉटेल जे आहे ते किती प्रमाणामध्ये फेमस झालं आहे किंवा किती प्रमाणामध्ये त्याची नावलौकिकता मिळाली आहे. हे सगळे लोक जे आहेत ते जेवायला आलेले आहेत. आता 3 ते 3:30 वाजलेत. 3:30 वाजताच्या ह्या देखील ही संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत हे हॉटेल चालू असतं आणि 11 वाजल्यापासून या हॉटेलवरती अशाच पद्धतीची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आपण जे हॉटेलचे मालक आहेत त्या हॉटेलच्या मालकांना आपण बोललो, त्यांच्याशी चर्चा केली, आपण त्यांच्याशी विचारणा केली. मात्र तो सरळ साधा आणि एकदम साधारण वेशभूषामध्ये राहणारा माणूस, कुठल्याच प्रकारचा अहंकार नाही. हेच ते हॉटेल आहे जे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज नावलौकिक पाठ गेले. हे भाग्यश्री हॉटेल मध्ये मध्यंतरी यांचा कोणतरी बोर्ड पाडला होता, त्यामुळे कोणतरी दुसऱ्याने यांना हा बोर्ड देखील गिफ्ट दिला होता. एकूणच पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाचा वापर करून ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा सदुपयोग करून आपला बिझनेस तो संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि देशभरामध्ये नेण्याचं काम या भाग्यश्री हॉटेलवाल्यांनी केलं आहे. त्यांचे जे भाग्यश्रीचे मालक होते आपण त्यांच्याशी बऱ्याचशी चर्चा केली आहे. आपण अजूनही महाराष्ट्रातल्या जसं की तिरंगा हॉटेल असेल, 7777 असेल, तसं जलपरी असेल, असे काही जे फेमस हॉटेल आहेत ज्यांनी की सोशल मीडियाचा आधार घेऊन त्यांची आज भरारी घेतलेली आहे. आपण पाहत राहणार आहोत.